नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तूर या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जाते आणि आता जो सध्या कंडिशन जे वातावरण आहे, दवबिंदू आणि धुके खूप मोठ्या प्रमाणात याले. यासाठी आपल्या फुलाचं आणि या हे जे शेंगाचं नुकसान होणं, त्यासाठी आपल्याला ही एक महत्त्वाची फवारणी करायची आहे. ती फवारणी कोणती करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी मुद्दाम तुमच्यासाठी एक महत्त्वाची फवारणी आहे, कारण या ग्रामीण भागामध्ये धुके म्हणतो, धुई म्हणतो आपण आणि दवबिंदू आणि धुके खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. त्यासाठी ही तुरीला जे फ्लोरिंग आहे, या फ्लोरिंग स्टेज म्हणजे बुरशी येऊन खाली पडू नये आणि या फुलाचं रूपांतर शेंगामध्ये व्हावं, ह्यासाठी आपल्याला ही एक महत्त्वाची फवारणी करायची आहे. तर यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक अळीनाशक घ्यायचं आहे आणि एक बोरान घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला साधारणतः बुरशीनाशक हे बायर कंपनीचं नेटिव्हचं बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला, कारण या बुरशीनाशकमध्ये 21 ते 22 दिवस हे पिरियड राहतो. याच्यामध्ये बुरशीचा अटॅक येत नाही तोपर्यंत या फुलाचं जे रूपांतर आहे हे शेंगामध्ये होतं आहे. त्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक 10 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 15 ग्राम वापरायचं आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं एक यावर जे आळी, जे पानं गुंडाळणाऱ्या जे आळ्या येतात आणि डॅमेज करीत आहेत हे शेंगलासाठी, त्यासाठी आपल्याला एक अळीनाशक घ्यायचं आहे. ते म्हणजे हिमामिक्टिन हे 5% बेंजेट असलेलं आपल्याला हे 15 ग्राम घ्यायचं आहे 10 लिटरच्या पंपसाठी. आणि दुसरं जे आहे, या जे फुलं येणार आहे त्या फुलाचं रूपांतर आपल्याला शेंगामध्ये करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक बोरान 20% असलेलं हे 15 ग्राम घ्यायचं आहे 10 लिटरच्या पंपसाठी. आणि यामध्ये साधारणतः आपल्याला ह्याचं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि याचे कॉम्बिनेशन करून आपल्याला हा स्प्रे करायचा आहे, फवारणी करायची आहे. या माध्यमामधून अळी आणि कीड, जे बुरशी येणार आहे, याचा अटॅक कमी होणार आहे, हे कंट्रोलमध्ये येताल आणि आपल्या जे तुरीचं जे फुलाचं जे रूपांतर आहे हे शेंगामध्ये होईल. त्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आहे. आणि जर दुसरा अटॅक असा <clears throat> खोडावर जर असे काळे डाग पडत असताल, हे बघू शकता, आणि तूर जर मर रोग येत असेल तर आपल्याला या ठिकाणी तुम्ही रेडोमिल गोल्ड हे यामध्ये 30 ग्राम पण 10 लिटरच्या पंपसाठी तुम्ही वापरू शकता. त्याची याला आळवणी करू शकता किंवा स्प्रे करू शकता. दोन्ही पण प्रकारे आपल्याला करता येईल. कारण यावर जो मररोग येणार आहे या रेडोमिल गोल्डच्या माध्यमामधून कंट्रोल होईल आणि थांबेल. कारण असे जे करपटणारे जे काळे डाग आहेत हे निघून जातात. त्यासाठी हे याचा पण उपयोग रेडोमिल गोल्डचा तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे जर आपण ही एक महत्त्वाची जर फवारणी केली तर अळी आणि किडीचा सुद्धा यावर प्रादुर्भाव आढळून येणार नाही. त्यासाठी ही एक महत्त्वाची फवारणी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करत असताना साधारणतः एक अशा वातावरणात करा की एक सकाळी 8च्या दरम्यान करा आणि संध्याकाळी 4च्या दरम्यान करा. कारण यामध्ये या वातावरणामध्ये खूप चांगल्या प्रकारे फवारणी करता येते आपल्याला. हे बघू शकता, या ठिकाणी सुद्धा अशा पानं गुंडाळणाऱ्या अळ्याचा अटॅक झालेला आहे. त्यासाठी आपण हे हिमामेक्टिन हे बेंजट आपण हे वापरलेलं आहे. त्यासाठी हे एक महत्त्वाचं औषध आहे. आपण कोणत्या कंपनीचा काय प्रचार करत नाहीत, परंतु याचा रिझल्ट चांगला उत्तम दर्जेदार असल्यामुळं आपण हे तुम्हाला माहिती याची सांगत आहोत, हे औषध वापरा म्हणून. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये भरपूर तुरीमध्ये जर उत्पन्न घ्यायचं असेल तर ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. कारण ही जर फवारणी नाही केली तर तुमच्या उत्पन्नामध्ये घट येऊ शकतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.